जिथे शांतता असते तिथे नक्कीच देवाचा सहवास असतोच. अशी शांत जागा खूप दिवसापासून शोधत होतो आणि योगायोग महिन्याच्या अखेरीस पनवेलला येण्याचा योग आला आणि खूप दिवसापासून मनात असणारे पनवेलमधील नढाळ मंदिरसाठी एकटाच निघालो. खोपोलीला जाणारी एस टी पकडली आणि नढाळसाठी निघालो. नमस्कार मित्रपरिवार, माझ्या दोन हजार पंचवीसच्या पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी आलो आहे पंचायतन मंदिर म्हणजे नढाळ चौक. अचानक आणि भयानक झालेला प्लॅन. दोन तीन महिन्यापासून विचार करत होतो की या मंदिरा इथे यायचा, पण विच योग जुळत नव्हता. शेवटी तो योग आला आहे. एकटे असाल तर शंभर रुपयाच्या आत होणारं मंदिर आणि सहकुटुंब असेल तर पाचशे किंवा हजार रुपयाच्या आत होणारं पनवेलपासून जवळच असणारं हे नढाळच्या पंचायतन मंदिर. पनवेल स्थानकापासून खोपोलीला जाणारी कोणतीही गाडी पकडा, एकतीस रुपये तिकीट आहे, तिकीट दर आहे. तिथून नढाळला उतरा, नढाळवरून सात मिनटं चालत तुम्ही या मंदिराच्या इथे येऊ शकता. छान असा सूर्यास्त होतोय आणि आपण आता दर्शनाला सुरुवात करत आहोत. सर्वप्रथम आपल्याला दर्शन होते ते साईबाबांचं दर्शन होतं. सर्वप्रथम साईबाबांचं मंदिर आहे. ह्याच महिन्यात शिर्डीला जाऊन आलो होतो, पण यो मी व्हिडिओ बनवला नव्हता साईबाबांच्या मंदिराचा. मंदिर लागतं आपल्याला ते मयुरेश्वर म्हणजे गणपती बाप्पा मोरया. सुंदर मंदिर आहे गणपती बाप्पाचं, पण खूप सुंदर सुरेख आणि सुरेख मूर्ती आहे मंदिरामध्ये. बघू शकतात मंदिरामध्ये कोणीच नाही आहे. गुरुवार चालल्याचा फायदा असतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती. मी अगोदर सर्वांचं छान दर्शन घेतलं होतं. मी साडेचारला चालू आहे आणि मी आता फक्त शूट करतोय, त्यामुळे मी डायरेक्ट मोबाईल नाही वापरत आहे. साईंचे दर्शन घेतल्यानंतर, गणपती बाप्पाचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला तिसरं मंदिर लागतं ते हनुमंतरायाचं. हनुमंतरायाचे दर्शन घेतल्यानंतर लागते बमबम भोलेचे मंदिर, शिवशंकर नटेश्वर मंदिर लागते आपल्याला.
पंचायतन मंदिरामधलं शेवटचे मंदिर आहे भवानी माता मंदिर. कोल्हापूरच्या आई भवानीची मूर्ती आहे, तसाच पाठचा प्रभावळ आणि सुंदर अशी सुरेख अशी महालक्ष्मीची भवानी मातेची मूर्ती. सुंदर अशी पाच मंदिर आहेत. पंचायतन नढाळ मंदिर किंवा खूप मित्रपरिवार येत आहे तर तुम्हाला इथे खूप बसण्यासाठी सोयीसुविधा आहे मंदिराच्या पाठीमागे. आणि इथे छान अशी शेती केली जाते प्रमाणाच्या बाहेर, असं खूप छान जमिनीचा फायदा घेतात, फायदा करून घेतात इथले लोक. खूप जमिनी शेती करतात, विकत नाही आहेत, ती खूप चांगली गोष्ट आहे. आणि जर तुम्हाला मंदिरासाठी गुरुवारचं आल्यामुळे खूप अशी शांतता होती आणि मस्तपैकी छान असा मला सूर्यास्त अनुभवायला भेटला होता. खूप सुंदर सुंदर फोटोसुद्धा काढले आहेत मी. सर्व मंदिराचे दर्शन झाल्यानंतर इथं खूप सुंदर असं शिल्पकला सादर केले आणि त्यांच्या मस्तपैकी खूप असे सुंदर प्रकारे लावलं आहे. साईबाबा, गणपती बाप्पा, खूप असे भगवंताचे शिल्पकला तुम्हाला पाहायला भेटते. खूप असं कोरीव काम सुंदर प्रकारे आहे. मी व्हिडिओ बनायला लागल्यापासून फोटो काढायला विसरलोच होतो, पण ह्यावेळेला खूप असे सुंदर सूर्यास्ताचे आणि मंदिराचे फोटो काढलेत, ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसे आहेत ते. नढाळचं पंचायतन मंदिराला जर तुम्हाला भेट द्यायची असेल तर तुम्ही पनवेलवरून येऊ शकता, खोपोलीवरून येऊ शकता, कर्ज कर्जतवरून येऊ शकता. पनवेलला उतरून तुम्ही कोणतीही खोपोलीला जाणारी गाडी पकडा आणि नढाळ ह्या बसस्टॉपवरती उतरा आणि दहा मिनिटावरतीच हे सुंदर पंचायतन मंदिर आहे. आणि जर तुम्ही कर्जत किंवा खोपोलीवरून येत असाल तर तोच मार्ग खोपोलीवरून पनवेलला येणाऱ्या गाड्या कोणतीही पकडा आणि नढाळला उतरा आणि कमीत कमी शंभर रुपयाच्या आत, माझं तर आतापर्यंत तीस रुपयाच खर्च झाला आहे, तर शंभर रुपयाच्या आतमध्ये हे सुंदर असं मंदिर होतं. मित्रांनो, चॅनल आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि सुंदर अशा पाच देवांची भेट होईल असं सुंदर मंदिराला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.